आहे भाऊ. आणि म्हणून हा समतेचा, बंधुत्वाचा, स्वातंत्र्याचा विचार समाजाच्या तळागाळापर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत गेला पाहिजे, ही या भावनेनं या समितीचं कार्य आहे भाऊ. सगळी राजकारणातली, समाजकारणातली सगळी मंडळी येऊन आपल्या गावाला त्यांनी फार मोठे आशीर्वाद देऊन दिले भाऊ. आणि म्हणून तुकडोजी बाबांना, गाडगे बाबांना असंच गाव पाहिजे होतं की आज आपलं गाव तीर्थ झालेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या निमित्तानं. आणि आज पुरुषापेक्षा महिलांची उपस्थिती पाहून मला खरंच आनंद वाटून राहिला. माझ्या माता भगिनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. एक वेळा फक्त महिलांनीच आवाज द्या, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुल्यांचा. याच्यापेक्षा तर आवाज बचत गटाच्या मिटिंगले तुमचा जास्त होते. फक्त आता फक्त माणसांना आवाज द्या, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा. पावर आवाज आणि तुमचा आवाज का? एक वेळा पुन्हा फक्त महिलांनीच द्या, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुल्यांचा. आता त्याला जोश आला, साध्या राहिल्या नाही ते आता बापा मुख्यमंत्र्याच्या बहिणी आहे. आणि तुम्ही बसले अशा रांगेत आई, बसले अशा रांगेत, मोठ्या सुंदर जिवाळ्यानं बसले तुम्ही, आणि बसले अशा रांगेत जशा काही तुरी पेरल्या. आज जिथं तिथं तुमचीच चालती आहे. अरे बंगालची मुख्यमंत्री कोण रे?
महिला.
याच्या मागच्या वर्ष मागच्या पंचवार्षिकले लोकसभेची अध्यक्ष कोण होती?
महिला.
तुमच्या गावची सरपंच कोण?
महिला.
म्हणजे जिथं तिथं आणि आम्ही माणसं काय बैल?
महिला.
आज आम्ही पाहतो महिला राष्ट्रपती, महिला सभापती, आणि आम्ही माणसं उचापती पाहतो ना आम्ही. आणि आई तुम्हाला सांगाल नाही तर तूच सासू म्हणे बाबू इले डोक्यावर नको घेऊ, तुही सासू म्हणे बाबू इले डोक्यावर घेऊ नको, पायातली महा पायातली वाहन म्हणे हो. आज पा किती मोठी ताकद आली संविधानानं. अरे आज त्या संविधानानं बाईला राष्ट्रपती बनवलं भाऊ, ज्या छत्रपती शिवाजी राजाच्या हिंदवी स्वराज्याच्या मुळे, सावित्रीबाईच्या त्यागामुळे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमुळे आज बाई तुम्हाला राष्ट्रपती बनवलं भाऊ.
आणि म्हणून आम्हाला त्या संविधानाची गरज आहे, त्या छत्रपती शिवरायाच्या हिंदवी स्वराज्याची गरज आहे. आणि तिथं कोणालाच भेदभाव नाही केला, तिथं कोणालाच काही जातपात अस्पृश्यता पाळली नाही. सगळ्यांना समतेचं बंधुत्वाचं राज्य माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य होतं भाऊ. आणि म्हणून आपल्याला त्या राजाची गरज आहे. आणि ज्या राजाला एकोणीस फरवरी सोळाशे तीस मध्ये या महामानवाचा जन्म त्या शिवनेरी किल्ल्यावर झाला. पहा बरं, केवढं मोठं सुंदर नाव ठेवलं शिवाजी. त्याचा उलट करा बरं, शिवाजी माने जीवाशी. अरे ज्याचं नाव शिवाजी म्हणजे ज्याचं रिश्ता जीवाशी होतं भाऊ. आम्ही नाव ठेवतो आजकाल पिंट्या, बंड्या, हिसका, हे नाव वाईट आले आज.
पिंटी, बंडी, हिसकी,
पोराचं नाव काय ठेवते? चिकू. पोराचं नाव काय ठेवते?
चिकू,
पोराचं नाव काय ठेवते रे?
चिकू.
मग पोराचं जर नाव चिकू ठेवलं तर त्याच्या मायले काय मोसंबी म्हणा, त्याच्या मायले मोसंबी, त्याच्या बापाले काय संतर म्हणा. त्याच्या घरात जर एखादी मोठी बहीण असेल तर तिले काय पपई म्हणा. म्हणून माझ्या माता भगिनींना सांगत, आपल्या मुलाबाळांवर संस्कार देण्याची गरज. ए पिंट्या, ए बेटा, ए काऊन तू त्याच्याकडे पाहून राहिला? तू पिवळ्या शर्टवाला बेटा, तिथून उठ बेटा, इथं बस. तू वार्ड नंबर दोन मध्ये गडबड करून राहिला, इथं बस बेटा. त्याला एक मध्ये घ्या. तू आखूड पाय कर ना, एकदम मा मायाकडे पाय ठेवता का अशी? पण पोरं मोठे सुंदर बसले आहे. या पोरातून उद्याचे छत्रपती शिवाजी राजे निर्माण होणार आहे हो. अरे ज्या शाहू महाराजानं, बाबासाहेब आंबेडकरानं आपल्यावर फार मोठे उपकार करून ठेवले. काही काही लोकांना वाटते की लोक एकत्र नाही आले पाहिजे, लोकांमध्ये आगा लावून देतील, इस्लाम खतरे में है, हिंदू धोखे में है. अबे करंजी में आके देख, या दोनों भी मजे में. अरे जिथं शिवरायाची मिरवणूक होते तर आमचे एससी समाजाचे, बौद्ध समाजाचे बांधव फराळाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था टॉल लावून करतात. आणि जेव्हा आंबेडकरांच्या, बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीची मिरवणूक निघते तर आमचे शिवरायाचे मावळे त्यांच्या नाश्त्याची, पाण्याची व्यवस्था करतात. एक वेळा टाळे वाजवून द्या.
हेच तर हेच तर क्रांती आहे हो, हेच तर तुकडोजी बाबाले अपेक्षित आहे. आई, मी तुला जास्त वेळ घेणार नाही, मी तीन तासापासून इथं येऊन आहे आणि माझ्या राजाची छत्रपती शिवाजी महाराजाची जयंती काही तुमच्याच गावात नाही होत, जगात जयंतीच्या महापुरुषाची होते. आणि एकोणीस फरवरी जगात भारी. अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजासारखं रत्न ज्या जिजाऊ मातेने जन्मास आणलं ते माय किती जोरदार आणि संत विचाराची होती. अरे छत्रपती शिवाजी महाराज तुकोबारायाच्या कीर्तनात असे जाऊन बसायचे, तुकोबाचं कीर्तन ऐकायचं की छत्रपती शिवाजी महाराज. बाबासाहेब आंबेडकर गाडगे बाबाच्या कीर्तनात बसायचे. हे महापुरुषाचं नातं आहे एकमेकाशी. आणि तुम्ही बसता त्या टीव्हीच्या समोर, तुम्ही नाही बसत, तुम्ही चांगले आहे, तुमच्या गावचे लोकच चांगले आहे, इतकी गोष्टच नाही सांगत मी. दुसरी दोन चार गावाच्या तिकडची गोष्ट सांगतो. तुमच्या जिल्ह्यातले लोकच चांगले आहे. तुम्ही टीव्हीच्या समोर बसता, कोणती सिरियल येते मांग लागे उतरल, काही दिवसांनी लागन चढ घसरण.
उतरा
एक सिरियल लागे पवित्र रिश्ता, चार दिवस सासूचे, तो तारक मेहताचा उलटा.
रिश्ता उलटा
ह्या पोराईले बरोबर मालूम आहे. हे सीसीटीव्हीच आहे, यायले गावातलं सारच मालूम आहे. तुमच्या गावात तर दारू भेटतच नाही पोरायला. तिकडून पोराईचा आवाज आला. अरे महिला एक दिवस सगळ्या महिला राऊंड मारतात दारूबंदीच्यासाठी. क्रांती होऊन राहिली ना. आता इथं इथं पेणाऱ्याची संख्या नाही की या गावात कोणीच पेत नाही दारू. काही काही बाया म्हणत असतील, तुले काय मालूम आहे, तू दोन घंटे झाले फक्त इथं आला तर जरासा एक दिवस तर राहून पाय. माझ्या माता भगिनींना ज्या गोष्टीने त्रास झाला, अरे ज्या छत्रपती शिवाजी राजाच्या राज्यामध्ये आई गर्भवती स्त्रियांची व्यवस्था केली जात होती. हे झाकण कुठे चालू? लेकरं छान बसले भाऊ. एकदा सगळ्यांनीच आवाज द्या, राष्ट्रमाता जिजाऊ की, छत्रपती शिवाजी महाराज की. आता इंजन भडकलं. या मुलांना त्या संस्कार देण्याची गरज आहे. मगाशी लेझिम किती सुंदर ह्या मुलींनी लेझिम सादर केला. पाबर या कोवळ्या काया माझी लपले ज्ञानेश्वर रवींद्र शिवाजी विकसता प्रकटतील समाजी शेकडो महापुरुष. या लेकरातून महापुरुष निर्माण होणार आहे. आणि उद्याचे भगतसिंग, उद्याचे शिवाजी राजे, उद्याचे शाहू महाराज या मुलातून निर्माण होणार आहे. म्हणून माझ्या माता भगिनींना सांगल, या लेकरांना तुम्ही संस्कारी बनवा. आज माय त्या टीव्हीच्या समोर बसते आणि त्या लेकरांवर काय परिणाम होईल हो? अरे छत्रपती शिवाजी महाराज जिजाऊच्या पोटामध्ये होते. सात महिन्याची गर्भवती होती जिजामाता. शेजारच्या आयास बाया विचारे, आई साहेब तुम्हाला कसं वाटते? त्याच्यावर जिजाऊ मासाहेब म्हणे की मला घोड्यावर बसून तलवार चालवूशा वाटते. वारे जिजामाता. मग माय गावात एक वहिनीच्या नात्याने एक बाई लागत होती, ते मी पाच सात महिन्याची गर्भवती होती. मी म्हणलं हिला विचारून पाव. मी म्हणलं वहिनी तुम्हाला कसं लागते? म्हणे महाराज मला माती खाऊशा वाटते. आणि म्हणून भाऊ आम्हाला त्या संस्काराची गरज आहे. अरे पेराल ते उगवल, वांग्याचं बी टाकलं तर ढेकरं लागते का रे?
नाही.
हरभरा पेरला तर चना लागते का?
हो.
हा, हरभरा आणि चना सारखाच आहे. पेराल ते उगवल.
हो.
आणि म्हणून माझ्या माता भगिनींना सांगाल, तुम्ही त्या लेकरांना संस्कार द्या, त्याची गरज आहे आता. अरे मुलांना या महापुरुषाच्या बद्दल काहीच नाही माहित हो. सावित्रीचा त्याग मालूम नाही या लेकरांनी. पोरांना आपल्या देशाची घटना कोणी लिहिली रे बेटा, सांग बरं. ताई सांग ना तू, मी लेकरांना विचारून राहिलो. तुम्ही तर डिजिटल विद्यार्थी आहे त्या डिजिटल शाळेचे. इकडून आवाज आला, कोण बोलले? बोलला का? उभं राही ना बेटा. काय नाव तुझं? कुंडे. कुंडे दादासाठी टाळ्या वाजवा. हे घे पुस्तक दे रे, पुस्तक घे बेटा, वाचू नको, दुसऱ्याला दाखवू नको. तुम्हालाही पण सांगणार आहोत, तुम्हालाही पण विचारणार आहोत. मी काही कोणा भेदभाव करत नाही.